महाराष्ट्र. आज आपण महाराष्ट्राचे प्रमुख प्रभाग आणि काही जिल्हे बघूयात. आधी बघूया महाराष्ट्राचे प्रभाग, जे की आहेत कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र म्हणजेच खानदेश, मराठवाडा आणि विदर्भ. प्रत्येक विभागाचे आणि जिल्ह्याचे भौगोलिक व सांस्कृतिक महत्त्व आहे. कोकण. कोकण हे अरबी समुद्राच्या किनारपट्टीवर वसले आहे. मुंबई शहर व मुंबईचे उपनगरे, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, समुद्रकिनारा, नारळाची झाडे आणि मान्सूनचा मुसळधार पाऊस तसेच मासेमारी ही कोकणची ओळख आहे. पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सुपीक जमीन आणि शहरी जीवनशैली. पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ही प्रमुख शहरे आहेत. उत्तर महाराष्ट्र. उत्तर महाराष्ट्र म्हणजेच खानदेश. तापी नदीच्या खोऱ्यात वसलेल्या या प्रभागात येतात नाशिक, धुळे, नंदुरबार व जळगाव. कोरडे हवामान असलेल्या खानदेशात प्रामुख्याने केळीचे पीक जास्त आढळते. महाराष्ट्राचा ऐतिहासिक वारसा लाभलेले तसेच कायम दुष्काळ असलेला प्रभाग म्हणजेच मराठवाडा. यात येतात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली व परभणी. तसेच अजंठा व वेरूळ हे जागतिक वारसास्थळेही इथेच आहेत. जंगले व वन्यजीवासाठी प्रसिद्ध असलेला प्रभाग म्हणजेच विदर्भ. यात येतात नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वाशिम.
वाघासाठी प्रसिद्ध असलेले ताडोबा हे अभयारण्य देखील इथे आहे. महाराष्ट्राचे हे प्रशासकीय विभाग लक्षात ठेवण्याची एक सोपी युक्ती बघूया. कोकण समुद्रकिनारा, साखर कारखाने आणि धरणे पश्चिम महाराष्ट्र, तापी आणि केळी खानदेश, किल्ले व दुष्काळी भाग मराठवाडा, वाघ आणि कापूस विदर्भ. आता हे सर्व एकत्र करूया, तयार झाला आपला महाराष्ट्र, विविधतेत एकता असलेला महाराष्ट्र.
महाराष्ट्राच्या प्रशासकीय विभागाची माहिती देणारा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. जय महाराष्ट्र.